मुख्य अधिकारी नगर परिषद उदगीर यांचा भोंगळा कारभार. नालीचं पाणी रोडावर येत आहे. रोडचं पाणी नालीमध्ये जात नाही, नालीमधलं पाणी रोडला येत आहे. बघा, आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद साहेब, तुम्ही बघा साहेब, डोळे उघडून. नालीचं पाणी रोडला येत आहे साहेब. बघा साहेब, नालीचं पाणी रोडला येत आहे. जनतेला त्रास होत आहे, पुण्या उदगीरच्या लोकांना त्रास होत आहे. बघा साहेब, नालीमधलं पाणी रोडला येत आहे. याच्यासाठी मुख्य अधिकारी नगर परिषद यांचा फूल देऊन, गुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे. हे नगर परिषदचे सीओ साहेब आहेत, मुख्य अधिकारी साहेब आहेत. का तर इथं महापुरुषाचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या जवळ असं भोंगळा कारभार होत आहे. लोकांना दिसत नाहीत का? याच्यासाठी आज आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद सीओ साहेबाला फुलगुच्छ देऊन, हार घालून त्यांच्या खुर्चीला सत्कार करण्यात येत आहे. का तर डॉक्टर जाकीर हुसेन चौक, उदगीर येथे 2 वर्षांना जनतेला त्रास होत आहे. सीओ साहेबाला दिसत नाही. नाळीमधलं पाणी रोडला येत आहे. लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे. इकडं लक्ष नाही सीओ साहेबाचं. सीओ साहेबाचं लक्ष एवढं आहे, गोरगरिबाला त्रास द्यायचं, गोरगरिबाचे घरं उद्ध्वस्त करायचे, करून खाणाऱ्या लोकांचे घरं उठवायचं काम सीओ साहेब करत आहेत. पण नालीमधलं पाणी रोडवर येत आहे, हे साहेबाला दिसत नाही. याच्यासाठी सीओ साहेबाला फूल देऊन, गुच्छ देऊन सीओ साहेबाचं सत्कार करण्यात येत आहे. मुख्याधिकारी, उदगीर नगर परिषद.